Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गडचिरोली विध्वंसक कारवाई करण्याच्या तयारीत असलेल्या पाच जहाल माओवाद्यांना गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने घेतले ताब्यात. गडचिरोली जिल्हा हा माओवादग्रस्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथे माओवादी सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे, सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला करणे व इतर प्रकारच्या सरकारी कामात अडथळे आणून जाळपोळ करणे, इतर देशविघातक कृत्य करत असतात. सुरक्षा दलांविरुद्धच्या अनेक हिंसक कारवायांमध्ये सक्रिय सहभाग असलेल्या पाच माओवाद्यांना आज दिनांक 20/5/2025 रोजी गडचिरोली पोलीस दल व सीआरपीएफने ताब्यात घेऊन त्यापैकी तिघांना अटक केली असून इतर दोन माओवाद्यांच्या वयाबाबत ठोस पुरावा नसल्याने त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी ताब्यात घेतले आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी 2022 ते आतापर्यंत एकूण 103 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले आहे. सविस्तर वृत्त असे: उपविभागीय भामरागड अंतर्गत उपपोस्टे लाहेरी अंतर्गत येणाऱ्या मौजा बिनागुंडा येथे 50 ते 60च्या संख्येने माओवादी पोलीस जवानांवर हल्ला करून घातपात घडविण्याच्या उद्देशाने एकत्र जमले. गोपनीय माहितीवरून पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक अभियान श्री यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन श्री एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी श्री सत्यसाई कार्तिकी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अभियान श्री विशाल नागरगोजे यांच्या नेतृत्वात C60 विशेष कृती दल ची 8 पथके आणि ए कंपनी 37 बटालियन सीआरपीएफचे पथक रविवार दिनांक 18/5/2025 रोजी सदर जंगल परिसरात रवाना करण्यात आले होते. दिनांक 19/5/2025 रोजी C60 पथके माओवादी विरोधात अभियान राबवित असताना बिनागुंडा गावाला शिताफीने घेराबंदी करून गावामध्ये शोध घेण्यास सुरुवात केली असता काही हिरवे काळे गणवेश परिधान केलेले व काही साध्या वेशातील हत्यारासह असलेले संशयित व्यक्ती पोलीस पथकावर घातपात करण्याची योजना आखत असल्याचे दिसून आले. गावामध्ये सामान्य नागरिक देखील असल्याने पोलीस पथकाने गोळीबार न करता अत्यंत शिताफीने पाच माओवाद्यांना त्यांच्याकडील हत्यारासह ताब्यात घेतले. यावेळी इतर माओवादी गावाचा व जंगल परिसराचा फायदा घेत त्या ठिकाणावरून पळून जाण्यास यशस्वी झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान.